काहीच नाही आता त्यामुळे नगरपालिकेचं करण्यासाठी व्यवस्था लावली पहिले तीन जवान येईल योगेश आणि आहे उज्जैन आणि इंदोर काय काय वाटवणार दर्शनाला पाठवणारे मी पाठवणारे तिथल्या नगरपालिकेचा अभ्यास करणार सतत दहा वर्ष पहिला नंबर कोणी घेतला असेल या देशामध्ये स्वच्छता मध्ये तर तो आहे उज्जैन सॉरी इंदोर आणि भोपाळ तर यार इंदोर आणि महानगरपालिका केलं पाहिजे याचा पाच वर्षाचा प्लॅन तयार करायचा आपल्याच बीड जिल्ह्यात स्वच्छता करायची प्रत्येक मुळात कचरा उचलायचा आणि त्या कचऱ्यावर प्रक्रिया करणारा इथेच उभा करायचा जेणेकरून हा स्वच्छ असा बिडीशहराचा गल्ली बोर्ड हे स्वच्छ होईल आणि हे काम मी इथल्याच बचत गटांना द्यायचं म्हणजे इथल्या सुद्धा त्याच्या माध्यमातून काम मिळेल एन जी ह्याच्यामध्ये जोडायचं या वकीलांना जोडायचं डॉक्टरांना जोडायचं आता डॉक्टरांचा पण खूप मोठा म्हणजे वेस्ट असतो त्याच्या सुद्धा प्रक्रिया करणार आहे काही मोठ्या प्रमाणामध्ये आपण एस टी पी लावून एक वेगळा प्लांट की तो वेस्ट सुद्धा आपण इथे ट्रीट करू शकतो आणि त्या पद्धतीने इथे आपण काम करायचं सुविधा नागरिक इथे आपण उपलब्ध करून द्यायच्या स्वतः पर्यावरण मंत्री आपल्या नदीचं पुनर्जीवन करण्यासाठी मी स्वतः विधी देऊन इथला पूर्ण प्लॅन तयार करेन आणि तो नदीचा असा जो फ्रंट आहे ना तो आपण असा करू की वॉक लोकांना उठवून नाही द्यायचं तिथे एसआरएच्या धर्तीवर आपण प्रकल्प म्हणजे ज्या झोपड्या आहेत अतिक्रमण आहे त्यांना उचलून त्यांना एसआरच्या धर्तीवर बिल्डिंग करू जास्त माळ्याचे बिल्डिंग करून जास्त लोकांना अकॉमोडेट येईल आणि तो नदीचा किनारा आपण पूर्ण कर मुक्त करून म्हणजे मॉर्निंग वॉकला मिळते लोक तिथे जाऊ शकतील तिथे चांगलं आपण उद्यान तयार करू फिल्टर प्लांट लावून नदीचं पाणी पूर्णपणे स्वच्छ करू चांगलं शंभर दोनशे कोटी खर्चून पूर्ण बिंदुसरा नदीचा हा जो पट्टा आहे आपण स्वच्छ करू हे सगळं माझ्या मनामध्ये संकल्पना आहे मी सांगितलं आणि आता मी सिनियर आहे ना आता त्यामुळे मी हा संकल्पना राबवून मला सोपं जाईल आणि हे पण लोक एकदम ओपन आणून त्याला वेलकम करतील याचा मला विश्वास आहे तर आपण सगळेच इथे सगळेच वकील आणि डॉक्टर आहेत असं मला डाऊट आहे कारण मागे आपले कार्यकर्ते पण आहेत थोडे कारण गमची तर घालणार नाहीत ना वकिलांनी डॉक्टर तर ते गमतीतरी घालतात ते काही शिशू तर हे सगळे एक वकील रोज तुमच्याकडे अनेक क्लायंट येतात एका डॉक्टरकडे अनेक पेशंट येतात तुमच्या हाताखाली दोन टाईप करणार आहे तुमच्या कंपाऊंडर असतात नर्सेस असतात त्यांना सांगू तुम्ही माउथ पब्लिसिटी करू आमचा प्रचार तर करा आम्हाला प्रचंड मताने विजयी करा आणि ह्या बीड शहरामधलं वातावरण पुढच्या अनेक वर्षासाठी अत्यंत सुशिक्षित सुसंस्कृत करण्यासाठी आपण सगळी आम्हाला साथ द्या मी तुम्हाला वचन दिले की तुम्हाला तक्रारीची वेळ येणार नाही माझ्या माझ्यामध्ये पदाच्या काळामध्ये ग्रामीण भागात ग्रामीण विकास होते तेव्हा आता पर्यावरण हे शहरामध्ये जास्त काम करता येईल म्हणून पर्यावरण सुद्धा येतलं आपण चांगलं करू राजकीय सुद्धा अतिक्रमणाचं मी बोललेच आहे ऑलरेडी की अतिक्रमण काढू आपलं जाण ते अतिक्रमण काढू आणि तिथे सुंदर आपण नागरिकांसाठी सोय निर्माण करू अशा प्रकारचं वचन मी मी त्यांनी देते आणि माझा स्वभाव नाही आहे थी। कोणावर टीका करणे सुराचं राजकारण करणे किंवा कोणाचं काय पण जर कोणावर अन्याय होत असेल तर माझा तोही तो स्वभाव आहे की मी त्याच्या पाठीशी उभे राहते आणि मला असं वाटत होतं की योगेशवर अन्याय होतोय आणि योगेशचं फ्रंट योगेशला लढायला दिलं पाहिजे योगेश त्यामुळे योगेशच्या पाठीशी साडी खान योगेशला भेटले त्यांनी त्यांची व्यथा मला मांडली आणि मी विचार केला की नाही तू या फोरांच्या पाठीशी म्हटलं ना मनाने बी साठ वर्षाची आहे वयाने नसेल तेवढी पुढे पण मनाने आहे पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे जे काय एकत्र करून आपण लढलं पाहिजे पहिल्यांदा इतिहास होणार आहे पहिल्यांदा कमळाचा फुलाला मतदान करण्याची इच्छा असताना ती संधी मिळणार आहे म्हणजे तुमच्याकडे विजन तरी येणं द्यायला विजन काय विजन मारतो तर शक्ती घ्या मी जर एखादा पर्यावरणाचा डॉक्युमेंट पाठवलं तर ह्या वाचू तर शकतील ना स्वतः इंग्रजी तर त्यांना वाचायला पुन्हा माणूस किंवा त्या म्हणजे त्या आणि ते स्वतः काम करतील बरोबर आहे डॉक्टर साहेब पुढे बघा बरे ते बिचारे प्रेक्षकात बसले हे पाहिजे बरोबर आहे ना त्या स्वतः काम करतील आता दुसरीकडे बघा कोण काम करेल ते स्टेजवर बसणारे आहेत तेच भाषण करणारे तेच बरोबर आहे ना म्हणजे दुसऱ्याकडे येणार आहे तर तिथे नवरा किंवा घरातले कोणीतरी पुरुषच आहे तिथे असं नाही आहे त्या स्वतः सांभाळणार ते मदत करणारे स्वयंभू येता आम्ही तयार करतो चांगली फळे आम्ही तयार करू तर कृपया तुम्ही आम्हाला मदत करा आणि आमच्या उमेदवाराला प्रचंड सन्मान आहे आम्हाला अध्यक्ष करून आणि नगरसेवकांना नगरसेवक म्हणून पडताना ही विनंती करते आणि तुमचं जे काय फ्लाय ओव्हर फ्लाय ओव्हर फ्लाय नको ठीक आहे जे मी अधिकारी डिवायडर पाहिजे म्हणजे पळणार क्रॉस करणार